श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अक्षय तृतीया का महत्त्वाची आहे? अक्षय तृतीयेला अनन्यसाधारण महत्त्व आपल्या धर्मामध्ये का आहे ते आपण पाहूया. उद्या अक्षय तृतीया, त्यानिमित्तानं अक्षय तृतीयेचं आध्यात्मिक धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊया. याआधीसुद्धा मी अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावं काय नको याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते नक्की पहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करावं म्हणतात, पण ज्यांना सोनं खरेदी करणं शक्य नाही त्यांनी या दिवशी कोणत्या गोष्टी खरेदी केल्या पाहिजेत ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अगदी दहा ते वीस रुपयांना सुद्धा ज्या गोष्टी मिळतात पण त्यांचं अक्षय तृतीयेला अतिशय महत्त्व आहे, त्या गोष्टी कोणत्या ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये नमूद केलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की पहा. अक्षय तृतीयेचं आध्यात्मिक महत्त्व. पहिली गोष्ट म्हणजे अक्षय म्हणजे काय? अक्षय म्हणजे काय? कधीही क्षय न होणारे, म्हणजेच कधीही न संपणारे, शाश्वत असणारे. या दिवशी जे काही सत्कर्म केले जाते म्हणजेच दान, पूजा, साधना, त्यांचं फळ कधीही संपत नाही असे शास्त्र सांगते. विशिष्ट संयोग काय आहे तर वैशाख शुद्ध तृतीया आणि रोहिणी नक्षत्र यांचा संगम असलेला दिवस अत्यंत शुभ समजला जातो, शुभ मानला जातो. हा दिवस स्वयंसिद्ध मुहूर्त आहे, म्हणजेच कोणत्याही शुभ कार्यासाठी पंचांग पाहण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर धार्मिक संदर्भ काय आहे तर श्री विष्णूंनी त्रेतायुगात परशुराम अवतार घेतला याच दिवशी आणि कुबेराला याच दिवशी धनपालक पद हे प्राप्त झाले. त्यानंतर गंगेचं पृथ्वीवर आगमन देखील याच दिवशी झाले, त्यामुळं तीर्थस्थाना स्नानाला विशेष महत्त्व आहे. महाभारतातील कथा सांगते की पांडवांना अक्षय पात्र, अक्षय पात्र म्हणजे न संपणारं अन्नधान्याचं भांडं मिळालं होतं. आध्यात्मिक साधना, या दिवशी केलेली दान, जप, तपश्चर्या, विशेषतः गायत्री मंत्राचा जप, विष्णू सहस्त्रनामाचं पठण, रामनामाचा जप अक्षय पुण्य प्रदान करतो. अंतःकरण शुद्धी व आत्मबल वृद्धीसाठी हा दिवस अत्यंत उपयुक्त आहे. देणं ही आध्यात्मिक दृष्टीनं अहंकार त्यागाची सुरुवात आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं दान आपल्याला आध्यात्मिक समृद्धी आणि वैराग्य साधण्यास मदत करते. त्यानंतर आध्यात्मिक संदेश काय आहे तर जीवनात क्षय पावणाऱ्या गोष्टी म्हणजेच माया, लोभ, मोह यापेक्षा अक्षय तत्व म्हणजेच सच्चिदानंद स्वरूप, आत्मसाक्षात्कार महत्त्वाचे आहेत. या दिवशी आपल्यातील अनित्यतेची जाणीव आणि शाश्वत मूल्यांप्रती म्हणजे सत्य, करुणा, प्रेम यांच्याविषयी एकनिष्ठ राहण्याचा संकल्प करावा.
थोडक्यात, अक्षय तृतीया ही केवळ सुवर्ण खरेदी किंवा व्यवहाराचा दिवस नसून आत्मिक समृद्धी आणि अक्षय पुण्यसंचयाची संधी असणारा दिवस आहे. अक्षय तृतीयेबद्दलची आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.